नमस्कार. तुम्ही काल समजून घेतलं की नेमकं मासिक पाळी येते म्हणजे हॉर्मोन्सचा रोल कसा आहे, कोण कुठं थांबायला पाहिजे, कोण कुठं वाढलं पाहिजे, त्यांचा एक रिदम आहे, त्यांचं एक शेड्यूल आहे, तो व्यवस्थित चालला की सगळं व्यवस्थित होतं. मग इम्बॅलन्स होतं म्हणजे नेमकं काय होतं हे पण तुम्ही समजून घ्या. मग तुम्हाला अंदाज यायला लागतो की एक्झॅक्टली आपल्या बॉडीमध्ये काय चाललंय, एक्झॅक्टली हॉर्मोन्समध्ये कुठं डिस्टर्बन्स येत आहे, आणि ते एकदा प्रणाली समजून घेतलात की मग त्याच्यावरच्या सोल्युशनवरती पण आपण चर्चा करता येईल. ठीक आहे, तर आता जाणून घेऊया परत. आपण मागच्या एपिसोडमध्ये जसं पाहिलं होतं की हे सात दिवसाचे आपण जे काही सायकल निश्चित करत आहोत, हे पहिला दिवस ते सातवा दिवस, सातवा दिवस ते चौदावा दिवस, एकविसावा दिवस आणि हा सत्ताविसावा दिवस. ठीक आहे, आणि याच्यामध्ये दोन हॉर्मोन्स बद्दल आपण मुख्यत्वे चर्चा केली. त्याच्यामध्ये परत एफ एस एच आहे, फॉलिकल स्टिम्युलेटिंग हॉर्मोन्स वगैरे, त्याच्यानंतर इतर हॉर्मोन्स पण येतात, पण मुख्यत्वे यांचा रोल आहे आणि ते रोल मॅटर करतात. आणि मग नंतर बघूया की काय होतं कशासोबत ते. ठीक आहे, याच्यामध्ये कोण होता आपला मुख्य? इस्ट्रोजन, आणि त्याच्यानंतर होता प्रोजेस्टेरॉन. आता आपण काय पाहिलं, काय पाहिलं होतं याच्यामध्ये? ज्यांनी पाहिला नाही त्यांनी मागचा एपिसोड जरूर पाहावा, म्हणजे समजायला तुम्हाला मदत होणार आहे. पहिले सात दिवस तुमचे इस्ट्रोजन हॉर्मोन आणि प्रोजेस्टेरॉन हॉर्मोन हे दोन्ही काय असतात? स्टेबल असतात. ठीक आहे, परंतु जसं चौदावा दिवस येईल तसं प्रोजेस्टेरॉन ऍक्टिव्ह होतो आणि तुमचा सातव्या दिवसापासून इस्ट्रोजन वाला हा हाय राहतो. It was normal condition. चौदाव्या पंधरा दिवसापासून तो खाली यायचा. पण जेव्हा पाळी तुमची डिस्टर्ब होते तेव्हा काय होत असेल ह्या गोष्टी लक्षात घ्या. तेव्हा प्रोजेस्टेरॉन लेवल हा जसा वाढायला पाहिजे, कधीपासून? चौदाव्या दिवसापासून ज्या गतीने वाढायला पाहिजे, ज्या लेवलने वाढायला पाहिजे तो वाढत नाही, त्याची लेवल डाऊन असते. ठीक आहे, मग याचा परिणाम कसा होतो परत त्याच डायग्रामकडे जा, म्हणजे तुम्हाला समजायला अजून मदत होणार. ठीक आहे, हे तुमचं बर्थ कॅनल, हे तुमचे फॅलोपियन ट्यूब, ठीक आहे, आणि हे तुमचे फॉलिकल्स. तर आपण काल बघितलं होतं की प्रोजेस्टेरॉन हा तुमचा हॅपी हॉर्मोन्स आहे. जसं प्रोजेस्टेरॉनचं लेवल कमी राहील म्हणजे तुम्ही हॅपी राहणार नाही, तुमचे मूड स्विंग्स होतील, तुम्हाला चिडचिडेपणा होईल, तुमच्यामध्ये उत्साह कमी होईल, नैराश्य जाणवायला लागेल, एकटेपणा जाणवायला लागेल, फोकस कमी होईल, अशा अनेक समस्या दिसून यायला लागतील. हे तर मानसिकतेवरती सांगतोय, बॉडीली पण इफेक्ट मिळतात, पण काहीतरी समथिंग is missing असं वाटायला लागेल, सतत चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय, प्रोजेस्टेरॉन कमी होत जातो तेव्हा असं व्हायला लागतं. ठीक आहे, तर आता मग त्याच्यामध्ये काय होतं, काल आपण बघितलं की प्रोजेस्टेरॉन लेवल वाढलं की कामेच्छा वाढते, सेक्शुअल डिझायर्स वाढतात. तसं प्रोजेस्टेरॉन डाऊन झालं की त्या डिझायर्स पण डाऊन होतात, है की नाही, त्याला लिबिडो कमी होणं म्हणतात. प्रोजेस्टेरॉन डाऊन झाल्याचे सिम्पटम आहेत. मग आता काय होईल, आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं इस्ट्रोजन सोबत कोण आहे म्हणून आपण पाहिलं होतं, इस्ट्रोजनला बाइंड असलेला एक दुसरा हॉर्मोन आहे, त्याचं नाव आहे सेल प्रोलिफरेटर. सेल प्रोलिफरेटर काय करतो, हा सेल ग्रोथ घडवून आणण्याचं काम करतो, पेशी वाढवण्याचं काम करतो. काय वाढत होता हा, इथं अशा पद्धतीनं एंडोमेट्रियम तयार करत होता, म्हणजे हे इनर लिनिंग मध्ये असा एक गालीचा तयार करत होता की जेणेकरून इथं कोण यावं, इथं येऊन एग यावं, स्पर्मचं फ्युजन होईल आणि मग इथं छानपैकी गर्भ ठरेल, कन्सीव्ह होईल असं ठरलेलं होतं. परंतु इथं डिस्टर्बन्स झाला आणि मग इस्ट्रोजनचं कंट्रोल सुटलं, इस्ट्रोजनचं कंट्रोल सेल प्रोलिफरेटरवर राहिलं नाही आणि हा कंटिन्यू सेल ग्रोथ करायला लागतो, सेल ग्रोथ करायला लागतो. परिणामी फिब्रॉइड्स होणं, एंडोमेट्रियोसिस होणं, गर्भपिशवीवरती सूज येणे, अंडाशयात गाठ सिस्ट बनणे, ब्रेस्टमध्ये गाठी बनणे म्हणजे स्तनाचा कॅन्सर होणे, कॅन्सरपर्यंतची ग्रोथ होण्याचं काम हे सेल प्रोलिफरेटर होते. जोपर्यंत नियंत्रणात आहे, प्रमाणात आहे, तोपर्यंत सगळं काही अलबेल आहे, खूप छान आहे. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा डेंजरस असतो. याच्यावरचं नियंत्रण सुटलं की काय म्हणू आपण, अनावश्यक वाढ व्हायला लागते, कंट्रोल राहत नाही आणि मग मल्टिपल कॉम्प्लिकेशनचा सामना करावा लागतो. कशामुळं? ह्या इस्ट्रोजनमुळं. आता इस्ट्रोजन का बिघडला असेल हे पण लक्षात घ्या. जिथं प्रोजेस्टेरॉन वाढायला पाहिजे तिथं इस्ट्रोजन वाढलेलं आहे. प्रोजेस्टेरॉनची लेवल हाय असायला पाहिजे तिथे इस्ट्रोजन वाढलेलं आहे. जागा बदलली, प्रमाण बदललं, प्रमाण त्याचं रेशो सगळा चेंज झाला, मग बॉडीमध्ये इम्बॅलन्स क्रिएट झाला. कारण काय आहे तुमच्या माहिती वास्तव सांगतो, नाईन्टीन फिफ्टी सेवनच्या दरम्यान कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स इंट्रोड्यूस झाले. सगळ्यांनी कदाचित आपण लहान असताना ॲडव्हर्टाईज पाहत होती, गर्भनिरोधक गोळी, जे की सरळ सरळ त्याचा अर्थ असा होता, गोळ्या खा आणि बिंदास्त राहा, कसं जगायचं आहे तसं राहा.
ते जे कारण आलं ते त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स खाल्ल्या, तेव्हापासून बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम सुरू झाला. गर्भाशयाच्या संबंधित, मासिक पाळी संबंधित, हॉर्मोनल चेंजेसच्या संबंधित आजार वाढायला. आधी एवढे आजार पाहण्यात नव्हते. तुम्हीच विचार करा, मागच्या वीस वर्षापूर्वी मासिक पाळी संबंधित, तुमच्या गर्भाशया संबंधित, मूलबाळ होण्यासंबंधित जेवढे आजच्या डेटमध्ये प्रॉब्लेम आहेत तेवढे मागच्या वीस वर्षापूर्वी नव्हते. मी तर डेटा एकोणीसशे सत्त्याण्णव सत्तावन्नचा सांगतोय, फार वेळ नाही, कारण लाईफस्टाईल पण बदललेली आहे. हे तर पिल्स आलेत, त्याच्यानंतर पूजा आहे, प्रवास आहे, म्हणून पाळी येऊ नये म्हणून मेडिसिन घेतली जातं. त्याच्यानंतर लाईफस्टाईल, जास्तीचं जागरण, उशिरा उठणे, जंक फूड खाणे आणि नंतर टेन्शन म्हणजे स्ट्रेस, त्याचा पण परिणाम होतो. कॉर्टिसॉल लेवल वाढतं, कॉर्टिसॉल वाढलं की तुमचं प्रोजेस्टेरॉनवर इम्पॅक्ट होतो. कॉर्टिसॉल काय आहे हे पण पाहिलेलं आहे, तो एक स्ट्रेस हॉर्मोन आहे. ठीक आहे, तर हे स्ट्रेस देखील तुम्हाला हे करतं. रॉंग फूड, रॉंग लाईफस्टाईल आणि मेडिसिनल ड्रग इफेक्ट. कुठल्याही मेडिसिनचा जर साईड इफेक्ट होत असेल, त्याचा जर डीप इम्पॅक्ट तुमच्या D N A, R N A आणि हॉर्मोन्सवर जात असेल तरी ते तुम्हाला अशा पद्धतीने डिफरन्स क्रिएट करतं. आणि त्याच्यासाठी ज्यांना हॉर्मोन इम्बॅलन्स होतंय त्यांनी पहिल्यांदा चेक करा की तुमची लाईफस्टाईल कशी आहे, तुमच्या फूड हॅबिट कसे आहेत, फूड कॉम्बिनेशन कसं चाललंय, आहे की नाही. तुम्ही चुकीचं कॉम्बिनेशनमध्ये आहार घेताय का, जंक फूड जास्त खाता का, रात्री जास्त जागरण करता का, उशिरा उठता का, उपाशी जास्त राहता का, स्ट्रेसमध्ये असता का, असे काही प्रश्न स्वतःला विचारा. अदर आजारातून तुम्ही जात आहेत का, कुठले लॉंग टर्म तुम्ही ट्रीटमेंट घेतलेली आहे का, ॲलोपॅथिक मेडिसिन तुम्ही जास्त प्रमाणात घेतलेली आहेत का, केमिकल एक्सपोजर जास्त होत आहे का, nail polish, lipsticks, perfumes, deodorants हे केमिकल एक्सपोजर्स देखील तुमच्या आतमध्ये जाऊन हॉर्मोन्सला डिस्टर्ब करण्याचं काम करतात. आणि टाईट वेअर्स, जे काही टाईट कपडे घातले जातात त्याचा पण इम्पॅक्ट हॉर्मोन्सवरती येतो आहे. जे सत्य आहे ते आहे, पण लक्षात घ्या या सगळ्याचा इम्पॅक्ट येतो आहे. अशा पद्धतीनं कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स, बाकीच्या ड्रग्स, तुमची लाईफस्टाईल, तुमचा फूड स्टाईल, तुमचे फूड हॅबिट्स, स्ट्रेस. स्ट्रेस हा सर्वांनाच कॉमन झाला असं म्हणता, पण स्ट्रेस काय असतं एकदा आपण त्याच्यावरती पण नक्की बोलू. पण हा अशा पद्धतीने डिस्टर्बन्स क्रिएट झाला की मग तुम्हाला मासिक पाळी येण्यामध्ये डिस्टर्बन्स क्रिएट होतात, सिस्ट बनतात, फिब्रॉइड बनते, एंडोमेट्रियोसिस बनते, मल्टिपल कॉम्प्लिकेशन्स बनतात. हे सिस्ट तुमच्या गर्भाशयातच नाही, तुमच्या अंडाशयातच नाही, तर छातीमध्ये बनून कॅन्सर सेलपर्यंत ग्रोथ होण्याचे पण कारण म्हणतात. ह्या सगळ्याला नियंत्रण करणारे फक्त तुम्ही आहात. मेडिसिनचा जास्तीचा सपोर्ट न घेता तुम्ही जस्ट तुमच्या लाईफस्टाईलमध्ये, फूड हॅबिटमध्ये चेंज करून देखील ह्या गोष्टी रिव्हर्स करू शकता. त्या गोष्टीचे हॅक्स, त्या गोष्टीचं सायन्स, त्याचं बेसिक्स तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचा इंटरेस्ट शो करा आणि मग मी तुम्हाला नेक्स्ट एपिसोडमध्ये याचं सोल्युशन पण तुम्हाला सांगणार आहे.
तत्पूर्वी तुम्हाला हे हॉर्मोनल इम्बॅलन्सच्या संदर्भात जे काही आपण डिस्कस करतोय त्या गोष्टी तुम्हाला समजत आहेत का, आवडत आहेत का, एक कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तोपर्यंत काळजी घ्या, एज्युकेट घ्या, घेतलेल्या नॉलेजचं रिव्हिजन करा आणि पर्सनल लाईफमध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन करा. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you, bye.